नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत एकशे अकरा जागांपैकी त्रेपन्न जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस विजयी, शिवसेनेला सदोतीस तर काँग्रेसला दहा जागा. औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकीत भाजपा सेना महायुतीची सरशी, एमआयएमनं पटकावल्या पंचवीस जागा. राजगुरुनगर, वरणगाव, वाडी, मोवाड नगर परिषदेत भाजपाची सरशी, अंबरनाथ बदलापूर नगर परिषदेत शिवसेनेचं वर्चस्व तर भोकरमध्ये काँग्रेसची आघाडी. आपच्या रॅलीमध्ये एका शेतकऱ्यानं केलेल्या आत्महत्येचे संसदेत तीव्र पडसाद, या घटनेची सीबीआय चौकशी करण्याचे केंद्रीय गृहमंत्र्यांचे आदेश. आणि कोकणातील काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्यात आज नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकांची मतमोजणी झाली. नवी मुंबईत एकशे अकरा जागांपैकी त्रेपन्न जागा जिंकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष होण्याचा मान मिळवला. शिवसेनेला सदोतीस, भाजपाला सहा, काँग्रेसला दहा तर इतरांना पाच जागा मिळाल्या आहेत. औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकीत एकशे तेरा जागांपैकी एकावन्न जागांवर महायुतीनं विजय मिळवला. पैकी शिवसेनेनं एकोणतीस तर भाजपानं बावीस जागांवर विजय मिळवलाय. तर एमआयएमला पंचवीस, काँग्रेसला दहा, राष्ट्रवादी काँग्रेसला तीन तर अपक्ष आणि इतरांना मिळून चोवीस जागांवर विजय मिळाला आहे. या महानगरपालिकेतही कुणालाही स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. नवी मुंबई महानगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसनं सर्वात जास्त जागा जिंकून मिळवलेलं यश हे शिवसेना आणि भाजपाची लाट ओसरत चालल्याचं चिन्ह आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केलं. निवडणूक निकालांच्या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रकार परिषदेत ते आज मुंबईत बोलत होते. औरंगाबाद महानगरपालिकेच्या निवडणुकीत एम I am या पक्षाला मिळालेलं यश बघता तिथे धर्मनिरपेक्ष मतांची विभागणी झाली असून या पक्षाला कोण रसद पुरवत आहे हे आता सिद्ध होईल, असं तटकरे म्हणाले. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या बाबतीत केंद्र आणि राज्य सरकार गंभीर नसल्याचा आरोपही तटकरे यांनी यावेळी केला. राज्यात सात नगर परिषदांमध्ये काल झालेल्या निवडणुकांचे निकाल आज जाहीर झाले. या व्यतिरिक्त नऊ नगर परिषदांमध्ये काल झालेल्या पोटनिवडणुकांची मतमोजणीही आज झाली. ठाणे जिल्ह्यात अंबरनाथ नगर परिषदेत सत्तावन्न जागांपैकी शिवसेनेनं सर्वाधिक पंचवीस जागा पटकावल्या तर भाजपाला दहा जागा मिळाल्या आहेत. बदलापूर नगर परिषदेच्या सत्तेचाळीस जागांपैकी शिवसेनेनं सर्वाधिक चोवीस तर भाजपानं वीस जागा मिळवल्या आहेत.
पुणे जिल्ह्यातली राजगुरुनगर नगर परिषद, जळगाव जिल्ह्यातली वरणगाव नगर परिषद तसंच नागपूर जिल्ह्यातल्या वाडी आणि मोवाड नगर परिषदेवर भाजपाची सरशी झाली आहे. नांदेड जिल्ह्यातल्या भोकर नगर परिषदेत काँग्रेसला सर्वाधिक बारा जागा मिळाल्या आहेत. देशातल्या शेतकऱ्यांच्या समोर असलेल्या समस्या या पूर्वापार खोलवर रुजलेल्या आणि व्यापक असून त्यावर उपाययोजना करण्यासाठी एकत्रित प्रयत्नांची आवश्यकता आहे, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज लोकसभेत व्यक्त केलं. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र सरकार योग्य सूचनांचं स्वागत करेल, असंही मोदी यांनी सांगितलं. आम आदमी पक्षानं काल नवी दिल्लीतल्या जंतर मंतर इथं आयोजित केलेल्या रॅलीत एका शेतकऱ्यानं केलेल्या आत्महत्येनंतर आज या घटनेचे तीव्र पडसाद संसदेच्या दोन्ही सभागृहात उमटले. या घटनेच्या चौकशीचे आदेश गुन्हे अन्वेषण विभागाला दिल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी सांगितलं. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कटिबद्ध असून त्यासाठी निरनिराळे उपाय योजत आहे. मात्र विरोधकांनी या प्रश्नावर राजकारण न करता केंद्र सरकारला सहकार्य करावं, असं आवाहन सिंह यांनी केलं. गृहमंत्र्यांच्या स्पष्टीकरणावर विरोधकांचं समाधान न झाल्यामुळे प्रश्नोत्तराचा तास रद्द करून या मुद्द्यावर त्यांनी चर्चेची मागणी लावून धरली. काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे यांनी दिल्ली पोलिसांच्या भूमिकेविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित करत या घटनेच्या न्यायालयीन चौकशीची मागणी केली. या मुद्द्यावरून राज्यसभेतही आज गदारोळ झाला. त्यामुळे कामकाज सुरुवातीला दोन वेळा काही काळासाठी आणि नंतर गदारोळ सुरूच राहिल्यानं दुपारी दोनपर्यंत तहकूब झालं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर बसपाच्या मायावती यांनी या घटनेच्या सीबीआय चौकशीची मागणी लावून धरली. पुढच्या पाच वर्षात देश क्षयरोगमुक्त करण्यासाठी आजपासून क्षयरोगमुक्त भारत अभियानाची सुरुवात केंद्र सरकारनं केली आहे. या अंतर्गत क्षयरोगग्रस्तांना संपर्क साधता यावा यासाठी टोल फ्री हेल्पलाईन कार्यान्वित करण्यात येणार आहे. या टोल फ्री क्रमांकावर मिस्ड कॉल दिल्यावर रोग्याला त्वरित वैद्यकीय मदत मिळेल, असं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी सांगितलं. क्षयरोगमुक्त अभियानाबाबत सर्व राज्यांना प्रशिक्षित करण्याची आवश्यकता असल्याचं ते म्हणाले. दोन हजार वीस पर्यंत देश क्षयरोगमुक्त व्हावा यासाठी प्रसारमाध्यमांनीही सहकार्य करावं, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. आज जागतिक पुस्तक दिन. प्रतिभावंत नाटककार लेखक शेक्सपियर यांचा आज जन्मदिवस आणि पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं एकोणीसशे पंच्याण्णव पासून युनेस्कोनं हा दिवस जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा करायला सुरुवात केली. कोणत्याही भाषेचा विकास होण्यासाठी मुळात वाचन संस्कृतीचा विकास आणि विस्तार होणं आवश्यक आहे. वाचन संस्कृतीच्या विकासामध्ये साहित्यविषयक संस्था, प्रकाशक, पुस्तक विक्रेते आणि ग्रंथालये यांची भूमिका अधिक महत्त्वाची आहे. त्यासाठी आज तेवीस एप्रिलचं औचित्य साधून जास्तीत जास्त पुस्तकं वाचक रसिकांपर्यंत पोहोचवावीत, असं आवाहन विनोद तावडे यांनी यावेळी केलं.
गडचिरोली जिल्ह्यात वारंवार होणाऱ्या नक्षलवादी कारवायांना तोंड देण्यासाठी केंद्र सरकारनं गडचिरोली पोलिसांच्या ताफ्यात एक अतिरिक्त हेलिकॉप्टर आणि जवानांची कुमक तैनात केली आहे. नक्षलवाद्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवणं, आपत्कालीन परिस्थितीत हवेतून गोळीबार करणं, नक्षलवाद्यांना पळवून लावणं तसंच जवानांना त्वरित घटनास्थळी पोहोचवणं या कामी हेलिकॉप्टर सेवेची मोठी मदत होईल असं गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी सांगितलं. जखमी जवानांना तात्काळ वैद्यकीय सेवा देण्यासाठीही हे अतिरिक्त हेलिकॉप्टर उपयोगी पडेल. तसंच अतिरिक्त जवानांमुळे गडचिरोलीच्या पोलिसांचा आत्मविश्वास दुणावेल असंही पाटील म्हणाले. सामाजिक विकास, क्रीडा आणि चारित्र्याच्या जडणघडणीमध्ये तरुणांच्या सक्रिय सहभागाची देशाला गरज आहे असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलंय. मुंबईत राजभवन इथं राज्य भारत स्काउट आणि गाईडच्या पुरस्कारांचं आज राज्यपालांच्या हस्ते वितरण झालं, त्यावेळी ते बोलत होते. स्काउट गाईड्सतर्फे राज्यात स्वच्छ भारत आणि तंबाखू विरोधी अभियान राबवलं जात असून स्काउट गाईड्सनं जम्मू काश्मीरमध्ये पूरपरिस्थितीनंतर मदत कार्यात देखील सहभाग घेतला असल्याची माहिती राज्य स्काउट गाईड्सचे मुख्य आयुक्त बी आय नगराळे यांनी दिली. Asia Pacific Adult Leaders Achievement Award दोन हजार तेरा, लक्ष्मी मुजुमदार अवॉर्ड दोन हजार तेरा आणि प्रमाणपत्रांचं यावेळी वितरण करण्यात आलं. केंद्र सरकारचं सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय, राज्य सरकारचा समाज कल्याण विभाग आणि जिल्हा परिषद वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने वाशिम जिल्ह्यात आज अपंगांसाठी मोफत कृत्रिम अवयव आणि साहित्य वाटप करणारं मोजमाप तपासणी शिबिर भरवण्यात आलं. या शिबिरात हात आणि पायांनी अपंग असलेल्या व्यक्तींची तपासणी करण्यात आली असून त्यांना Jaipur foot carrier, wheel जेबर सायकल देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर श्रवण यंत्रांसह इतरही यंत्र उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या शिबिराच्या आयोजनासाठी महात्मा गांधी सेवा संघ परभणी यांचं विशेष सहकार्य लाभलं. या शिबिराला वाशिम जिल्ह्याच्या अपंगांनी चांगला प्रतिसाद दिला. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात लढून भाजपानं सत्ता काबीज केली, मात्र आज त्यांच्याशीच मैत्री करून ते शेतकऱ्यांना फसवत आहेत अशी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सदाभाऊ खोत यांनी केली आहे. पंढरपूर इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं निवडणुकीत भाजपाबरोबर मैत्री केली, मात्र तरीही शेतकऱ्यांची पिळवणूक करणाऱ्या साखर कारखानदारांशी ते हातमिळवणी करत असल्याचा आरोप सदाभाऊ खोत यांनी केला. येत्या दहा मे रोजी मंगळवेढा इथं शेतकरी वाचवा सहकार वाचवा या अंतर्गत शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला असल्याचं त्यांनी सांगितलं.
अस्पृश्यता निवारण कार्यातील थोर समाजसुधारक, संशोधक आणि लेखक महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांच्या विचारात नवा माणूस नवा समाज घडवण्याची ताकद आहे, त्यामुळे त्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचले पाहिजेत असं मत ज्येष्ठ राजकीय नेते आणि ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील यांनी व्यक्त केलं. विठ्ठल रामजी शिंदे यांच्या जयंतीनिमित्त कोल्हापूरमध्ये राजर्षी शाहू महाविद्यालयात महर्षी विठ्ठल रामजी शिंदे जीवन आणि कार्य या विषयावर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. विठ्ठल रामजी शिंदे यांनी एकोणीसशे तीन साली मुंबई प्रार्थना समाजाचे धर्मप्रचारक म्हणून कार्याला सुरुवात केली आणि आजन्म धार्मिक आणि सामाजिक कार्यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलं. आणि आता पाहूया बॅडमिंटन वृत्त. चीनमध्ये वुहान इथं सुरू असलेल्या आशिया बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत सायना नेहवाल आणि पी व्ही सिंधू उपांत्यपूर्व फेरीत पोहोचले आहेत. परुपल्ली कश्यपचं आव्हान मात्र उपउपांत्यपूर्व फेरीतच संपुष्टात आलं. पहिल्या दोन फेऱ्यांमध्ये पुढे चाल मिळालेल्या सायना नेहवालनं महिला एकेरीच्या तिसऱ्या म्हणजे उपउपांत्यपूर्व फेरीत जपानच्या नोझोमी ओकुहिरा हिचा पराभव केला. उपांत्यपूर्व फेरीत तिची गाठ चीनी तैपेईच्या पाचव्या मानांकित झू यिंग ताई हिच्याशी पडेल. आठवी मानांकित सिंधू उपांत्यपूर्व फेरीत चीनची अग्रमानांकित ली झुरेई हिच्याबरोबर लढेल. पुरुषांच्या उपउपांत्यपूर्व फेरीत कश्यप चीनच्या झेंग मिंग वँगकडून तेवीस अकरा, सतरा एकवीस, आठ एकवीस असा पराभूत झाला. पाहूया हवामान वृत्त. कोकणातल्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ, तर उर्वरित भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. उर्वरित राज्यात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान जळगाव इथं बेचाळीस पूर्णांक सहा अंश नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची तसंच उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल चौतीस, किमान सत्तावीस, नागपूर एक्केचाळीस एकवीस, पुणे सदोतीस चोवीस, औरंगाबाद अडतीस सत्तावीस, नाशिक छत्तीस बावीस, कोल्हापूर छत्तीस तेवीस, रत्नागिरी तेहतीस सव्वीस, सोलापूर एक्केचाळीस सव्वीस आणि अमरावती कमाल चाळीस आणि किमान सत्तावीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत एकशे अकरा जागांपैकी त्रेपन्न जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस विजयी, शिवसेनेला सदोतीस तर काँग्रेसला दहा जागा. औरंगाबाद महापालिका निवडणुकीत भाजपा सेना महायुतीची सरशी, एमआयएमनं पटकावल्या पंचवीस जागा.
राजगुरुनगर, वरणगाव, वाडी, मोवाड नगर परिषदेत भाजपाची सरशी, अंबरनाथ बदलापूर नगर परिषदेत शिवसेनेचं वर्चस्व, तर भोकरमध्ये काँग्रेसची आघाडी. आपच्या रॅलीमध्ये एका शेतकऱ्यानं केलेल्या आत्महत्येचे संसदेत तीव्र पडसाद. या घटनेची सीबीआय चौकशी करण्याचे केंद्रीय गृहमंत्र्यांचे आदेश. आणि कोकणातल्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकांचे निकाल आज जाहीर झाले. या निकालांचं विश्लेषण करण्यासाठी पत्रकार अनिकेत जोशी यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.